विचार सोडून जे कोणी गेलेत, त्यांचा जो कुठला पक्ष असेल, त्यांना शून्य खासदार हे मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्याच बरोबर भाजप जे शेतकरी विरोधात आहे, युवा विरोधात आहे, सामान्य लोकांच्या विरोधात आहे, त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या पैलवानाला इथं न ठेवता आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरवायचं का नाही फिरवायचं? मग साहेब जर बाहेर जाणार असेल तर जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. मी पदाधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? आता कार्यकर्त्यांना, नागरिकांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? माझ्या माता भगिनी इथं आहे, जे काय पेट्रोल आणि गॅसचे रेट वाढलेले आहेत, बदला आपल्याला घ्यायचा का नाही घ्यायचा? कालच्या सभेमध्ये काय मोठी सभा झाली त्यांची, लांब लांब खुर्च्या ठेवाव्या लागल्या, जाऊ द्या, त्याचं काय मी म्हणत नाही. गर्दी खूप झाली, त्यात काही कार्यकर्ते आपण असेच सोडले होते. त्याच्यात कोण कोण कसं कसं कुठून कुठून आलेलं याचा अंदाज आहे मला. त्यामुळे कुठल्या कारखान्याचे कुठले कामगार तिथं आले याच्याबद्दल आपण बोलणार नाही. पण महत्वाचं काय की तुम्ही सर्वजण स्वतःच्या खर्चाने काल पुण्यामध्ये तिथं आला, त्यासाठी पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि काल सभेमध्ये सर्व बोलत असताना मोदींच्या विरुद्ध राहुल गांधी अशी काहीतरी ती लढाई असे म्हणतात. 2014ला तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, काही बघा, त्याच्यावर हवा कोणाची होती? कोणाची होती हवा? होती ना. मग 2019ला सुद्धा हवा होती. लोक काय म्हणले, एकदा निवडून दिलं, अजून एकदा निवडून देऊ. मग परत चर्चा 2019ला सुरू झाली की चला फिर एक बार मोदी सरकार आणि जे काय असेल ते. आता आत्ता तशी परिस्थिती आहे का? आता कुठेतरी तुम्हाला काय ऐकू येतंय का? अहो, काल एका फार मोठ्या संस्थेचा रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये काय आलंय की त्याच्यामध्ये भाजप आणि मित्रपक्ष हे कुठेतरी 44% त्यांचे खासदार निवडून आहेत, 44%. आणि आपले जे इंडिया आघाडीचे जे आहेत, महाविकास आघाडीपासून इतरही मित्र पक्ष आहेत जे संविधान वाचवण्यासाठी लढत आहेत, सामान्य लोकांचं हित जपण्यासाठी लढतायत, त्यांचा आकडा हा 43%, 43, 1 टक्क्याचा फक्त फरक आहे. आणि मग त्यांचे किती निवडून येऊ शकतात? तर जास्तीत जास्त कुठेतरी 250च्या आसपास. आणि आपण काय खूप लांब आहे असं नाही, आपण 245च्या आसपास आहे. म्हणजे सरकार एक हाती त्यांचं येणार नाही.
होय बरोबर गेलेले त्यांचे मित्र पक्ष, त्यांचा सुद्धा अपमान अनेक वेळा केलेला आहे. ते त्यांच्याबरोबर किती दिवस राहतील असं वाटत नाही. त्यामुळे जेव्हा इंडिया आघाडी तिथं निवडून येईल, त्यांचे काही मित्र पक्ष हे आपल्याकडे येतील आणि त्यावेळेस तिथं सोनिया गांधी मॅडम असतील, पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, इतर सर्व पक्षाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये सत्ता कोणाची येणार आहे, ते आपल्या विचाराची, सामान्य लोकांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सर्वांना सांगतो. आपले किती खासदार निवडून येणार आहे? 35 खासदार येणार आहेत. आणि 35 खासदार महाविकास आघाडीचे हे महाराष्ट्रातून जेव्हा निवडून येतील तर 2024 ला कोणाच्या विचाराचे सरकार येणार? कोणाच्या? तुमच्या आपल्या सगळ्यांच्या विचाराने. त्यामुळे हा लढा कितीही मोठा असला तरी आपल्याला तिथं एकत्रित येऊन तिथं लढायचंय. त्यामुळे जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, त्यांच्या भाषणामध्ये काही ते बोलतील, ते म्हणतात भावनिक करू नका, आम्ही थोडी भावनिक करतोय, तुम्हीच कुठेतरी भावनिक करण्याचा एक विषय करताय. काही दिवसांपूर्वी पवार साहेबांचं एक स्टेटमेंट होतं, ते तुम्ही वेडवाकडं करून त्याचा वेगळा अर्थ तुम्ही काढायला लागला. मी तुम्हा सर्वांना विचारतो की कुटुंब म्हणून जर आपण सर्वजण एकत्रित असू आणि राजकीय दृष्टिकोनातून या बाबतीत बोलायचं झालं, आपण जर पुरोगामी विचार आजपर्यंत जपला असेल, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला असेल आणि राजकीय दृष्टिकोनातून हा जर आपला कुटुंबाचा विचार असेल आणि या विचाराला सोडून ठराविक 2-3 लोक जर बाजूला होत असतील, प्रतिगामी नाही तर भाजपचा विचार जर स्वीकारत असतील, तर राजकीय दृष्टिकोनातून जे पलीकडे गेलेले लोक आहेत ते आपले आहेत का बाहेरचे आहेत? तुम्ही सांगा मला. मग पवार साहेबांचं हेच म्हणणं होतं, बारामतीच्या लोकांनी, या महाराष्ट्राच्या लोकांनी आतापर्यंत कुठला विचार जपला असेल तो आहे पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. आणि भाजपाचा विचार कुठला, तो प्रतिगामी विचार. आपल्यातले लोक जे 35 वर्ष साहेबांबरोबर होते, नेते होते, मंत्रिपद दिली, मोठी मोठी पदं दिली, विकास जर केला असेल तर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी केला. आणि आता कुठं जाऊन बसलेत? भाजप बरोबर. मग राजकीय दृष्टिकोनातून ते वेगळेच झाले ना. मग या शब्दाला तुम्ही कुठेतरी बदलताय आणि मग कुठेतरी एक वातावरण वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देताय? द्रौपदीचं उदाहरण. अहो, महाभारत याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं ते चुकीचं तिथं दिलेलं आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण पतिप्रथेचं जर कुठलं असेल तर ते द्रौपदी आहे. आणि त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे.
त्यामुळे तुम्ही उदाहरण देत असता महाभारताचं उदाहरण तिथं दिलं, त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे, तो म्हणजे निष्ठा. की तर कौरव विरुद्ध पांडव झालं होतं, कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज ह्यांच्याकडे मोठी सेना आहे नेत्यांची. आपल्याकडे काय आहे तर निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. विजय कोणाचा झाला होता? विजय कोणाचा झाला होता? मग विचाराचाच झाला होता ना. रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती, मोठी ताकद होती, महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले? सामान्यच लोक ना. आणि विजय कोणाचा झाला? निष्ठेचा झाला. त्यामुळे हनुमान राया आशीर्वाद कोणाला देणार? निष्ठावंतांना देणार. त्यामुळे हेच आपल्या सर्वांना सांगायचं. आणि नंतरच्या काळामध्ये कुठलंही इलेक्शन आलं त्या बाबतीत आपण सर्वजण हे निश्चिंत राहावा, आपण सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि एकत्रित आपण ही लढाई जिंकूच. पण त्याच्यानंतर विधानसभा असेल, त्यानंतर कुठलीही इलेक्शन असेल की इथं असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तिथं उभं राहू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि हे जे पाणी थांबू, हे करू, ते करू जे काही लोक म्हणतायत त्यांना मला एवढंच सांगायचंय, सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही. आणि राहिला प्रश्न अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा, सगळेच तसेच असं मी म्हणत नाही, पण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करायचे की आमच्या कार्यकर्त्यांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांच्यावर जर कारवाई तुम्ही खोटी करत असाल, याद राखा 2024 ला आमचं विचाराचं सरकार येतंय आणि आमच्या विचाराचं सरकार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही. त्यामुळे या निष्ठेच्या लढाईमध्ये, विचाराच्या लढाईमध्ये शेवट शेवट जाता जाता तुम्ही सर्वजण आपापलं बूथ आणि आपापलं गाव हे नक्कीच राखणार का? तिथं जर कुणी आपलं बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं करत असेल लाभार्थी गँग पैकी नाही तर मलिदा गँग पैकी, तर तुम्ही एकत्रित येऊन बूथचं तिथं काळजी घेणार का? गावात तयार आहात का? आणि शेवट परत एकदा विचारतो, साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रात फिरायला गेलं पाहिजे का? त्यामुळे साहेब बाहेर जाणार आहेत आणि आपल्या विचार अनेक खासदार निवडून आणणार आहेत. काही नेते फक्त बारामतीत बसणार आहे आणि बारामतीत जे नेते बसणार आहेत त्यांना तिथं कोण त्यांच्या पुढे लढणार आहे? तर आमचे हे सामान्य कार्यकर्ते तिथं लढणार आहेत. कारण का विचार बदललेला नेत्याबद्दलचा विषय नाही, पण विचार बदलण्याचा विषय आहे आणि विचार हा आमच्या सर्वांसाठी महत्वाचा आहे. एवढंच या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय. आणि हे इलेक्शन पवार साहेब विरुद्ध भाजप आहे आणि भाजपने जो अन्याय आपल्या सर्वांवर केलेला आहे ते या इलेक्शनमध्ये कमीत कमी सुप्रियाताईला कितीली निवडून द्यायचंय?
अरे काय राव 3 लाख? इंदापूरचे पदाधिकारी तिथे 1 लाखाली फक्त एक तालुका निवडून देतोय. बारामती तालुक्याला 1,20,000चं लीड सुप्रियाताईंना दिलं होतं का नव्हतं? विधानसभेला तुम्ही किती लीड दिलं होतं? 1.65. मग 1.5 लाख अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का? अचीव केलं ना. मग बारामती विधानसभेतून सुप्रियाताईंच्या लोकसभेला किती लीड देणार आपण? किती? अरे काय आत्मविश्वास आहे. अरे बाबा 1.5 पर्यंत आपण थांबू, 2 नको. किती किती? म्हणजे प्रत्येक गावातून आपल्याला कमीत कमी 40% मतदान हे सुप्रियाताईंच्या बाजूला वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वजण वाढवाल असा विश्वास इथं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.